नमस्कार, प्राध्यापक बी जी मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, सत्ताधारी भारतीय जनता पार्टी, त्यांचे आमदार फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि काही मंत्री हे सातत्यानं एक आरोप करत असतात की जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनामागे शरद पवार ठामपणे उभे आहेत, शरद पवार त्यांना आर्थिक मदत करतात, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची भाषा हे जरांगे पाटील बोलतात. हे अशा पद्धतीचे जे आरोप होत आहेत, हे आरोप का हे करतात, हे न उलगडणारं कोड आहे असं बरेच जण म्हणतात. या पाठीमागं मी एक थोडासा संकेत किंवा अंदाज व्यक्त केला मित्रांनो. आरोप हा आहे की शरद पवार आणि उद्धव ठाकरे आंदोलनाच्या पाठीशी आहेत, आर्थिक मदत करतात, त्यांना ताकद देतात. हे करण्यापाठीमागचं मूळ कारण जे आहे हे भारतीय जनता पार्टीला मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी असणारा प्रचंड मोठा मराठा समाज आणि मतदार, हे मत आज काय झाले, ते मतदान देतील का नाही याची शंका आहे. ज्या पद्धतीनं म्हणजे मराठा आंदोलन थांबवलं गेलं, मनोज जरांगे पाटलांना ज्या पद्धतीनं उपोषणातनं उठवलं, कायदा केला नाही, विशेष अधिवेशनात सगळे सोयरेचा कायदा करणार होते, ते कायदा सुद्धा झाला नाही, यामुळं मनोज जरांगे पाटील नाराज झाले. ओबीसी प्रवर्गातून आणि कुणबी नोंदी शोधून त्या पद्धतीनं दाखले द्या आणि कुणबी प्रवर्गातून उर्वरित सगळ्या मराठ्यांना आरक्षण द्या, ही त्यांची मागणी होती. भारतीय जनता पार्टीनं काय केलं? भारतीय जनता पार्टीनं या अशा पद्धतीचा जे सगळे सोयरे कायदा आहे तो कायदा केलाच नाही, चालढकल केली आणि काय सांगितलं, दहा टक्के आरक्षण जे मराठा समाजानं मागितलेलं नव्हतं ते आरक्षण मराठा समाजाच्या गळ्यात मारलं. मनोज जरांगे पाटलांना सांगितलं हेच आरक्षण आणि याच आरक्षणासाठी मी छत्रपतींच्या पायाची शपथ घेतली होती. पण हे होतं का? सगळ्यांना माहिती आहे नाही. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय किंवा आधी जी आर असं आपण त्याला म्हणून वाटल्यास थोडक्यात मुख्यमंत्री घेऊन आले एपीएमसी मार्केटमध्ये आणि तिथं मराठा आंदोलकांच्या समोर गुलाल उधळला, तो ती अधिसूचना जरांगे पाटलांना दिली आणि तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या. पंधरा सोळा तारखेला याचा कायदा होईल, तोपर्यंत याच्यावरती हरकती मागितल्या जातील, हे सगळं त्यांनी जाहीर केलं. पण त्याप्रमाणे एकनाथ शिंदे वागले का? त्यांनी ते दिले का शिंदे साहेबांनी? नाही दिले.
मग ह्याच्या पाठीमागं डोकं कुणाचं, तर मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं याच्या पाठीमागचं जे डोकं आहे ते <clears throat> Devendra Fadnavis साहेबांचं आहे. आणि हे त्यांनी जाणीवपूर्वक केलं. का केल्याचं कारण सांगताना ते म्हणतात की देवेंद्र फडणवीस यांच्या मताप्रमाणे ओबीसी हा त्यांचा आवडता पक्ष आहे, ओबीसी हे त्यांना फार आवडतात. बीजेपीच्या रक्तात किंवा डीएनए मध्ये ओबीसी असं <clears throat> धडधडीत मराठ्यांच्या समोर देवेंद्र फडणवीस बोलतात. म्हणजे तुमची आम्हाला काळजी नाही, आमची आम्हाला जी काळजी आहे ती फक्त ओबीसींची काळजी आहे. अशा पद्धतीनं चिडवण्याची भाषा देवेंद्र फडणवीस साहेब करतात. म्हणजेच की या पद्धतीनं मराठ्यांना जर आरक्षण दिलं तर ओ म्हणजे अदर बॅकवर्ड क्लास हा वर्ग अडचणीत येईल आणि ते आपल्याला टोकू लागतील, आपला पारंपरिक मतदार जाईल. एवढ्यासाठी भारतीय जनता पार्टीनं किंवा देवेंद्र फडणवीस यांनी हे या पद्धतीचा सगळे सोयरीचा कायदा करायला नकार दिला. आणि मग आता जर मराठे मतदार जर का विरोधकाला जाऊन मिळाले, म्हणजे कुणाला शरद पवार असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला असेल, म्हणजे शिवसेना आणि त्यांच्या राष्ट्रवादीला जर मिळाली तर आपल्याला अडचणी येतील. मग हे मराठ्यांना सुद्धा कसं ओढून धरायचं, तर मग त्यांनी अशा पद्धतीचा एक मार्ग काढला, त्यांच्या रणनीतीतला एक भाग काढला, तो म्हणजे <clears throat> Manoj Jarange पाटलांच्या उपोषणाच्या मागे शरद पवार आहेत, ते त्यांना आर्थिक ताकद देतात. जरांगे हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची भाषा करतात, म्हणजे ते विरोधकांची भाषा करतात, म्हणून त्यांना त्यांच्यावर. आणि नंतर तर त्यांनी असं सांगितलं की हे जे हे जे आहेत हे यांनी काय करावं, तर याचं स्पष्टीकरण द्यावं. आणि स्पष्टीकरण देत असताना मनोज जरांगे पाटलांनी म्हणावं की आम्ही कदापि उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा शरद पवारांच्या याला जाणार नाही, आम्ही त्यांना मतदानच देणार नाही. हेतू हा होता की आम्हाला मतदान मिळणार नाही ना भारतीय जनता पार्टीला, तर मग हे आमच्या विरोधकांनाही मिळता कामा नये. जर विरोधकाला त्यांचं मतदान मिळालं तर हा सत्ताधारी पक्ष अडचणीत येईल, यासाठी केलेली ती एक चाल होती. म्हणजे दुसरी असे दुसरा असं भाग, एस I T G नेमली, एस I T नेमली फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे त्या मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत का हे बघण्यासाठी नेमली असं म्हणतात.
सगळ्यांना ओपन आहे आणि सगळ्यांना माहिती आहे की या दोघांचा आणि मनोज जरांगे पाटलांचा काडीचा संबंध नाही, त्यांनी यांना इन्स्टिगेट केलेलं नाही, सगळ्यांना माहिती आहे. पण त्याच्या पाठीमागं हिडन हेतू वेगळा आहे. काय हिडन हेतू? तर मनोज जरांगे पाटलांच्याकडं मराठा समाजाच्या मतदानाचं बरंच मोठं हे आहे, मोठं मतदान आहे आणि हे आज भारतीय जनता पार्टीशी नाराज आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये या लोकांना कशा पद्धतीने हँडल करायचं? तर दुसरा रणनीतीचा भाग असा होता, म्हणजे हे भारतीय असं वाटतं भारतीय जनता पार्टीनं असं ठरवलं की मनोज जरांगे पाटलांना शक्य होईल त्या मार्गानं त्रास द्यायचा. त्याच्या त्याच्यावरती इतर माणसांनी, मराठा आंदोलकांनी आरोप केले, काही महिलांनी आरोप केले की जेणेकरून त्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडावं. त्यांच्यावरती फौजदारी दाखल केल्या. त्यानंतर एस आय टी बसून त्यांच्या सगळ्या आंदोलनाची चौकशी करायला लावली. हेतू हा की त्यांच्यापासून मराठा आंदोलक दूर जावेत आणि मराठा आंदोलन हे मोडलं जावं. पण मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी मराठा समाज हा ठाम आहे. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करते असा जो आरोप मनोज जरांगे पाटील करतात, त्या पद्धतीनं हे आंदोलन चिरडलं जाणार नाही. कारण आंतरवाली सराटीमध्ये सगळ्यात पहिला ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि पोलिसांनी ज्या वेळेला उपस्थित आंदोलकांच्या वरती जोरदार लाठी हल्ला केला, कित्येक महिलांची डोकी फुटली. खरं तर ते आंदोलन मनोज जरांगे पाटलांचं त्या काही विशिष्ट गावापुरतं सीमित होतं, पण लाठी हल्ल्यामुळं हा हे सगळं आंदोलन हे महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालं ना. आणि आता जर तुम्ही कदाचित जर मनोज जरांगे पाटलांना जर गुंतवायचा प्रयत्न केला, त्यांच्यावर पोलीस केस करून त्यांना अटक करायचा प्रयत्न केला, काही जणांच्या असंही डोक्यात असेल ही लोकसभेची इलेक्शन होईस तोपर्यंत त्यांना कुठल्या तरी गंभीर कलमाखाली अटक करायचं, त्यांना हेच मिळू नये, जामीन मिळू नये. पण मित्रांनो, अशा पद्धतीनं जर मनोज जरांगे पाटलांना तुम्ही अटक करून जर जेलमध्ये जर का ठेवलं तर त्याचे आणखी गंभीर परिणाम होतील असं मला सुचवायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या डोक्यात असंही असू शकेल की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी जे चांगले मोठे मोठे कार्यकर्ते आहेत त्यांनाही कुठल्या ना कुठल्या तरी केसेसमध्ये गुंतवायचं आणि त्यांनाही इनॲक्टिव्ह करायचा प्रयत्न करायचा. पण मला काय म्हणायचं आहे, हे सगळे जे काही प्रयत्न असतील हे प्रयत्न तुम्हाला वाटतंय त्या पद्धतीनं होणार नाहीत आणि बुमरँग होईल.
म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे हे आंदोलन जे आहे हे आंदोलन चालणार नाही आणि हे बुमरँग होईल. पहिल्या वेळेला जसं मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं झालं आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभर जाईल, मला असे ह्या म्हणजे अशा पद्धतीने एस आय टी नेमणाऱ्या आणि कुणारीवरती आरोप करणाऱ्या मंडळींना एक स्पष्ट सांगायचं आहे की या पद्धतीनं जर जाऊन मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन चिरडायचा प्रयत्न केला तर ते कदापि शक्य होईल असं वाटत नाही. आणि त्या पद्धतीनं मराठा समाज मनोज जरांगे पाटलापासून कदापि दूर जाणार नाही, उलट बॉन्डिंग अधिक मजबूत होईल आणि अधिक नेटानं सगळेजण भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जायला लागेल. धन्यवाद मित्रांनो. माझा हा व्हिडिओ आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.